आत्ताची एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. मुंबई APMC होलसेल कांदा बटाटा मार्केटमध्ये आज चायनाहून दोन कंटेनर लसणाची आवक झाली आहे. चिनी लसूण आकाराने मोठा आणि त्याच्या पाकळ्या हाताच्या अंगठ्या एवढ्या असतात, तर भारतीय लसूण आकाराने लहान असतो. मात्र या चिनी लसणाचे सेवन हानिकारक असून त्यामुळे कॅन्सर सारख्या आजारांची भीती देखील वर्तवली जाते. तरीही केवळ स्वतःच्या फायद्यासाठी काही व्यापारी चिनी मालाला बंदी असताना देखील या लसणाची मार्केटमध्ये आवक करत आहेत. तसेच वेगवेगळ्या देशांच्या नावाने हा माल मार्केटमध्ये आणला जातोय. APMC प्रशासनाला हा सर्व प्रकार माहीत असून सुद्धा प्रशासन याकडे दुर्लक्ष करते आहे. त्यामुळे प्रशासनाने याकडे लक्ष देऊन त्यावर कारवाई करणे आवश्यक आहे. Bureau report, A P M C news.